नमस्कार, तुम्ही पाहतात Aarogyadoot News. जळगाव जिल्ह्यासाठी आग प्रतिरोधक अत्याधुनिक यंत्रणांनी सज्ज 27 दुचाकी. जळगाव महाराष्ट्र शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभागामार्फत जळगाव जिल्ह्यासाठी सर्व 19 नगरपालिकांच्या अग्निशमन विभागास फायर फायटिंग बाईकचे वितरण आज दिनांक 25/7/2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर ग्रामविकास मंत्री गुलाबराव पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार चंद्रकांत पाटील, आमदार किशोर पाटील, आमदार मंगेश चव्हाण, आमदार सुरेश भोळे, आमदार लता सोनवणे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वरी रेड्डी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकित, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी नरवीर रावळ उपस्थित होते. या कार्यक्रमांतर्गत सर्व नगरपालिकांचे अग्निशमन अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्व अधिकारी कर्मचारी यांना यावेळी यंत्रासह सज्ज असलेल्या दुचाकीच्या साहाय्याने आग विझवण्याचे प्रात्यक्षिक दाखवले. या दुचाकीचे महत्व काय आहे? Water mist and CF bike mounted fire extinguisher ही सर्वात अत्याधुनिक आणि कॉम्पॅक्ट फायर कॉम्बॅट सिस्टीम असल्याने महत्वाच्या ठिकाणी होणारे मोठे नुकसान टाळता येतं आणि आग फायर कमी वेळात विझवता येते, अशी माहिती मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी यावेळी दिली. या यंत्रणा प्राथमिक स्वरूपाच्या किंवा मध्यम स्वरूपाच्या आगीवर प्रभावीपणे वापरण्यात येतात. या यंत्रणामध्ये कमीत कमी पाण्याचा वापर हा पाण्याचा सूक्ष्म कणाचा वॉटर मिस्ट रूपाने आगीवर केलं जातं, जेणेकरून आगीची उष्णता ही पाण्याचे बाष्पीकरण करण्यासाठी होऊन आग थंड करण्याची प्रक्रिया जलद गतीने होते. तसेच पाण्याचे बाष्पीभवन झाल्याने आगीचे सभोवताली असलेल्या प्राणवायूचा ऑक्सिजन पुरवठा कमी होऊन आग विझवण्यास मदत असल्याचेही यावेळी सांगण्यात आले. यंत्रणा एक किंवा दोन व्यक्ती हाताळू शकतात. कार्यालय, शाळा इत्यादी सार्वजनिक इमारती याचा प्रभावीपणे उपयोग होतो. तेथील कर्मचाऱ्यांना किमान प्रशिक्षण दिल्यास अग्निशमन दल घटनास्थळी येईपर्यंत आग काबूत येऊ शकते किंवा विझवू शकते. या यंत्रणेच्या वापरण्यामुळे आगीच्या ठिकाणी पाण्यामुळे होणारे नुकसान कमी करणे सहज शक्य आहे. ही बाईक माउंटेड मिस्ट टेक्नॉलॉजी गर्दीच्या भागात प्रथम प्रतिसाद देणारे म्हणून ऑपरेशन सुलभ करणारे ठरणार आहे. जिल्ह्यात सध्या 27 दुचाकीवर बसवलेले अग्निशमन यंत्रणा देण्यात आली आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
थांबा, थांबा, थांबा. भाऊ, भाऊ, अरे बाजूला.